Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय sandhya live. पुणे नाशिक व चाकण तळेगाव महामार्गावर वारंवार होणाऱ्या नित्याच्या वाहतूक कोंडीमुळे या रस्त्यावर प्रवास करणारे प्रवासी, वाहन चालक, ज्येष्ठ नागरिक अक्षरशः वैतागले. चाकणमधील दोन्ही उड्डाणपुलं असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. चुकीच्या ठिकाणी बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलामुळे चाकणमधील वाहतूक कोंडीचा अक्षरशः बट्ट्याबोळ झालाय. येथील दोन्ही उड्डाणपूल भुईसपाट करून नव्याने पूल बांधण्यासाठी आमरण उपोषण करण्याचा इशारा येथील उद्योजक बाळासाहेब उर्फ ज्ञानेश्वर शिळवणे यांनी दिलाय. पुणे नाशिक आणि तळेगाव शिक्रापूर शहरांना जोडणारे मुख्य महामार्ग असलेल्या महामार्गांमुळे हजारो गावे, शहरे एकमेकांना जोडली गेली आहेत. नागरिक, विद्यार्थी, महिला यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून हे दोन्ही महामार्ग महत्वाचे आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या महामार्गाला वाहतूक कोंडीचे ग्रहण लागले. या मार्गावरील आंतरराष्ट्रीय दर्जाची औद्योगिक वसाहत असल्याने असंख्य अवजड वाहनांची संख्या मोठी आहे. पुणे नाशिक महामार्गावर मुख्य करून चिंबळी फाटा, मोई फाटा, कुरुडी फाटा, स्पायसर चौक, आळंदी फाटा आणि चाकणमधील तळेगाव आंबेठाण चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून वाहनांना तासन तास महामार्गावर उभे राहावे लागतंय. या महामार्गावरील वाहतूक कोंडी दूर केली जात नसल्याने नागरिक त्रस्त आहे. गेल्या अनेक वर्षात पुणे नाशिक महामार्गावर झालेली वाहतूक कोंडी आता नित्याची झाली आहे. ही मोठी शोकांतिका आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव, खेड व जुन्नर या 3 तालुक्यातील अनेक तरुण, नागरिक व महिला कामानिमित्त शिक्षणासाठी पुणे येथे जात असतात. मंचर येथून पुणे येथे जाण्यासाठी साधारणपणे 2 ते 3 तास लागतात. मात्र वाहतूक कोंडी वाढल्याने आता 4 ते 5 तास लागताय. चाकण येथे तासन तास वाहतूक कोंडीत वाहने उभी करावी लागताय. सध्याची परिस्थिती खूपच गंभीर आहे. चाकणमध्ये महामार्गावर बांधण्यात आलेले दोन्ही उड्डाणपूल चुकीच्या ठिकाणी बांधण्यात आले. नित्याच्या वाहतूक कोंडीने प्रवासी रडकुंडीला आले. मुटकेवाडी ते स्वप्नगिरी या दरम्यान नव्याने उड्डाणपूल बांधणे आवश्यक असून रस्त्याचे रुंदीकरण होणे तितकेच अपेक्षित आहे. हे दोन्ही उड्डाणपूल तातडीने भुईसपाट करून नव्याने पूल बांधावेत, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल. sandhya live साठी प्रतिनिधी अशोक टिळेकर, चाकण. अशाच माहितीसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.